शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी येथे सुभाष जाधव यांची संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सह बँकेचे चेअरमन स्वप्नीलदादा आवाडे यांनी त्यांचा सत्कार करीत शुभेच्छा दिल्या. यावेळी बँकेचे व्हाईस चेअरमन संजय अनिगोळ, व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत चौगले, संचालक द्वारकाधीश सारडा, बाळकृष्ण पोवळे, बंडोपंत लाड, शैलेश गोरे, श्रीशैल कितुरे, रमेश पाटील, बाबुराव पाटील, तात्यासो अथने, CEO Sanjay Shirgave, general manager Deepak Patil, Kiran Patil, Annaso Nerle आदी उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे.